हसणे दुखणे चिमटे, तर्क उलटे सुलटे, बड्या बड्याच्या समजुतीचा क्षणात करती बुरका रे. दे दणका, दे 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 दणका, दे दणका.
अहो पहा ना हो, तो तुम्ही आणलेला नवीन कुत्रा माझ्या हाताने खातच नाहीये.
अगं कुत्रा आहे तो, निमूटपणे तू दिलेलं खायला तो काय नवरा आहे का?
हा?
म्हणजे अगं त्याला प्रेमाने खाऊ घालावं लागतं. दिलं टेबलवर ठेवून आणि निमूटपणे खात बसा तुम्ही आपल्या हाताने. तसं नसतं कुत्र्यांचं.
हम्म.
आणि मी तुला पहिल्यापासूनच म्हणत होतो ना की तुला जमणार नाही.
वा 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 वा, असं कसं जमणार नाही? त्याला जर या घरात राहायचं असेल तर जमवावंच लागेल त्याला. सगळेच म्हणतात तुला जमणार नाही, तुला जमणार नाही.
मी पण तेच म्हणतोय, मला चांगला अनुभव आहे कुत्र्यांचा. लहानपणापासून कुत्र्यांच्या संपर्कात आहे मी. हा
ते दिसतच आहे तुमच्या वागण्यावरून.
हा
<laughs> म्हणजे कुत्रे ज्या पद्धतीने तुमच्याशी लगट करतात ना त्यावरून म्हटलं मी.
हा, असू दे असू दे, मी खाऊ घालतो कुत्र्याला.
नाही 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 नाही, असं कसं? त्याला जर खायचं असेल तर माझ्याच हाताने खावं लागेल. किती दिवस उपाशी राहतो ना बघतेच मी.
अरे उगाच हट्ट करू नको, तुला नाही जमणार. मानी असतात कुत्रे. अगं असं हिडीस पिडीस करून खाऊ घातलं ना तर अजिबात तोंड सुद्धा लावत नाही ते. आणि सगळे म्हणतात ना तुला की तुला जमणार नाही, तुला जमणार नाही, मग नाही जमणार.
सगळ्यांचं जाऊ द्या हो, ते तर माझ्या लग्नाच्या वेळी सुद्धा म्हणत होते नवरा फार कडक आहे, तुझं कधी ऐकणार नाही, असं होईल कुणास ठाऊक. केलाच ना सुतासारखा सरळ.
हा?